30 22 सकाळपाळी सुखा पाटील 35 भाकरी खात होता. 35 भाकर 1000 कडब्याची पिंडी बांधत होता. आणि पाणी प्यायचं नाही, दूधच.
दुधावर नसत्या.
हा.
हा.
मग असं का बापू, काय शरीराला थोडं दूध निघतंय, भलतं दूध का.
हा. हा. कस काय त्यांना एवढं जायचं?
हा,
जायचं कसं काय एवढं आणि त्यांना
लगा ते आता हागला तर कोणाला उचलायचं नाही, बांध भरून हागदा हागाय बसला बांधा तर बांध गजच भरत होता.
एवढं जेवण कशामुळे जायचं त्यांना?
मग काम थोडं आहे काय, ते मोठा राखीस, मोठा राखीस, मोठा राखीस.
हा. काय हा.
एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता. तावशीचं गडी मुसलमान येस तुरतात शिदवाडी या शेताला जाऊन 35 मकाचं खनिज खात होता आणि एका वाफ्यात शेंगा. हे सुका पाटील देशी ऊस पासा. घरी आल्यावर 40 भाकरी. अगं बाय गडी,
काम काय असायचं, काम काय करायची मग?
एका हिरीतलं पाणी तुझ्या बाला सुद्धा निघाल नाही. विचार मधुला त्या पट्यानं काढले सुका पाटलानं. अजून गडी हाय का आधी गावात.
काम काय काय करायची लोक ते कशा पद्धतीने काम करायचे?
कशा पद्धतीनं असं पेंड्या बांधाय जुंद्रा काढा जर लागला गडी आरा धरून, अरे अरे अरे, एक एक 5 एकरात कडबं त्याच्या आरी होतं. रातला, दिवसा नाही, दिवसा 100-250 मेंढी एकटाच राखायचा आणि मेंढकं बघून काठ्या माझ्या रानात आला.
पोती अशी कवळ्यात उचलायची म्हण.
या असं हितनं फेकलं तरी आत पडलं पाहिजे कवळ्यात.
हा.
फाकत्या मार उरात मेलं पोती भाऊ माळ्याची उचलून उचलून वर फाकून 100-125 पोती उतरायची 2 दिवस म्हणजे काय गुजो काय.
माळ्याचं लय नाव घेतात, काय असायचं माळ्याचा म्हणजे एवढा माळा?
ते नंबर थोडा आहे काय, 125 एकर रान आहे एका नंबराला.
होय.
पुन्हा बहिरोबाचा पाव व्हायला, वडराज मळ व्हायलं.
कशी पिकवायची शेती, लय पिकावी त्यांची.